मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातली सर्वात मोठी आणि चर्चेत असलेली बातमी पाहणार आहोत. ती म्हणजे पुन्हा एकदा उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसणार का? हो मित्रांनो, हे खरंच घडू शकतं का? कारण सध्या सत्ता समीकरणात भाजप आणि शिंदे गट मजबूतीने उभे आहेत. मग उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाचा मार्ग नेमका कसा तयार होतोय हे समजून घेऊया थोडक्यात आणि स्पष्ट शब्दांत. गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एकदम उलट्या पालट्यांचं राजकारण झालंय. ज्या पक्षांशी उद्धव ठाकरे आयुष्यभर विरोधात होते त्याच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत त्यांनी महाविकास आघाडी स्थापन केली आणि मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. ही गोष्ट तेव्हा सगळ्यांनाच अविश्वसनीय वाटली होती. पण मित्रांनो, महाराष्ट्रात अशक्य असं काहीच नाही हे आपण पुन्हा पुन्हा पाहिलं आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बंड करून सरकार बनवलं आणि ठाकरे सत्तेबाहेर गेले. पण आज पुन्हा एकदा राजकीय वारे बदलताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांचा कार्यकाळ आठवा. कोविड काळात त्यांनी राज्याचं नेतृत्व शांतपणे आणि ठामपणे केलं. देशातील टॉप मुख्यमंत्र्यांच्या यादीत उद्धव ठाकरे नंबर 1 वर होते, तर आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देशातील टॉप 10 मध्ये शेवटच्या क्रमांकावर आहेत. हा फरक लोकांनाही दिसतोय. म्हणूनच अनेक तज्ज्ञांचं म्हणणं आहे, जनतेच्या मनात उद्धव ठाकरे आजही लोकप्रिय आहेत. शिवसैनिक त्यांच्यावर जीव ओवाळून टाकतात आणि त्यांचा एकच आवाज हजारो कार्यकर्त्यांना प्रेरित करतो. आता प्रश्न असा, हे सर्व असूनही ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री कसे होतील? तर मित्रांनो, याचं उत्तर दिल्लीच्या सत्तेच्या गलियाऱ्यात दडलं आहे. केंद्रात सध्या मोदी सरकारचं बहुमत धोक्यात आलं तर भाजपला काही मित्रपक्षांची साथ लागणारच आणि अशावेळी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार भाजपसाठी निर्णायक ठरू शकतात. भाजपला जर केंद्रातील सत्ता टिकवायची असेल तर महाराष्ट्रात ठाकरे यांना जवळ करणं भाग पडू शकतं. राजकारणात कायमचे शत्रू नसतात, कायमचा फायदा असतो. ही गोष्ट भाजपही चांगली जाणतो. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे दोघेही भाजपच्या हालचाली ओळखून सावध झाले आहेत. तरीही परिस्थितीचा विचार करता जर केंद्रात भाजपला ठाकरेंची मदत लागली तर महाराष्ट्रात पुन्हा सत्ता परिवर्तन होणं अशक्य नाही. शिंदे गटाची भूमिका सध्या अडचणीत येऊ शकते आणि भाजपला ठाकरेंना मुख्यमंत्री बनवून राज्यात स्थिरता दाखवणं जास्त फायदेशीर वाटू शकतं. म्हणूनच सध्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री? हो मित्रांनो, हे फक्त अफवा नाहीत, तर यामागे काही ठोस राजकीय संकेत आहेत. केंद्रात सत्ता समीकरण बदललं तर महाराष्ट्रात उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदावर विराजमान होऊ शकतात. हीच आजची मोठी राजकीय बातमी आहे. भविष्यात नेमकं काय घडतं हे येणारा काळच ठरवेल, पण महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा तापलंय हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होतील का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.